घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सगळेचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक मी पिंपळाच्या झाडाचा एक चमत्कार असा एक उपाय सांगते. याचे 3 उपाय आहेत तुम्हाला पिंपळाच्या झाडाचे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघून करा. नुसतं तुम्हाला पिंपळाकडे जाऊन पिंपळाच्या फाट्याला धरून हे मंत्र जप करायचा आहे, बाकी काहीच करायचं नाही. फक्त त्याचा टाईम, वेळ आणि दक्षिण उत्तर असे दिशा बदलून तुम्हाला त्याचा जप करायचा आहे. आणि ह्याचा फायदा काय काय आहे ही बी सांगतो तुम्हाला मित्रांनो. तर पहिला एक तुम्हाला उपाय काय करायचा आहे की दुश्मनासाठी, की कोणचा माणूस दुश्मन त्रास देतो लय आणि त्या त्रासानं माणसं त्रस्त झालेले आहेत, काही कळत नाही, तर त्याला काय करायचे, सकाळी संध्याकाळी अंधारामध्ये 8-9 वाजता जाऊन पिंपळाच्या दक्षिण दिशेकडं तोंड करून एक फटा धरायचा डाव्या हातात. डाव्या हातात फट्टा धरून तुम्हाला ही मंत्र 21 वेळा बोलायचा आहे. ही मंत्र 21 वेळा बोलला की आपलं घरी यायचं गपचिप, हात तोंड देवायचं आणि गप बसायचं. असं तुम्हाला काय करायचं, शनिवार, मंगळवार, गुरुवार असे काही दिवस तुम्हाला करायचे. काही दिवस जर तुम्ही असं केलं तर तुम्हाला जी दुश्मन शत्रू विनाकारण त्रास करतोय त्याचं काय तुमच्या मनात असेल ती गोष्टी त्या झाडाला बोलायच्या, त्या मंत्राला बोलायच्या की बाबा काय असेल तुमच्या अनेक अनंत अडचणी असतात, 100 अडचणी असतात, त्या अडचणी बोलायच्या. आणि असं काय सलग तुम्ही 40 दिवस जरी केलं, जर पिंपळ जवळ असला तर तुमचा दुश्मन, तुमचा शत्रू तुमच्या काहीच बालविबाका करू शकणार नाही, जे तुमच्या कंटाला आलेलं आहे. पहिला उपाय हे झाला. दुसरा उपाय तुम्हाला सांगतो मित्रांनो, त्याला बी काय करायचे, रात्रीच्या वेळेस पश्चिम दिशेला मुख कर कर पश्चिम दिशेला तोंड करून त्याला काय करायचं, त्या बाजूची पिंपळाची दक्षिण दिशेत हातात फांदी धरायची आणि ह्या मंत्राचा जप करायचा आहे 21 वेळा, तर तुम्हाला सिद्धी प्राप्त होईल. तर एकच मंत्र भरपूर काम तुम्हाला देणार आहे. तर हे जे बी तुम्हाला वापर चांगल्या प्रकारे करायचा आहे. परत तुम्हाला तिसरा एक उपाय असा आहे की ब्रह्ममुहूर्तावर सकाळी पश्चिम दिशेकडली फांदी, पश्चिम दिशेकडली फांदी हातात धरून ह्याचा मंत्र जप करायचा आहे. तर तुम्हाला सुख, शांती, पवित्रता, तर त्याच्यासाठी तुम्हाला फक्त 7 वेळा जरी मंत्र जप केला अगर 14 वेळा तरी चालतंय. त्याच्यापायी तुम्हाला ह्या मंत्राचा वापर करायचा आहे 3 कामासाठी. आणि म्हणून काही लागणार नाही त्याला, फक्त पिंपळाचं झाड आणि तुम्हाला ही मंत्र पाठ करावं लागणार आहे. सोपा आणि साधा, कुणाला म्हणायची गरज नाही, काय नाही. फिरत फिरत जाऊन जरी तुम्ही अशा टायमाच्या टायमाला जर केलं, फक्त वेळ, काळ, टाईम ह्या व्हिडिओमधला ध्यानात ठेवा, कुणाला कसं काय कसं करायचं ते. आणि जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, प्रत्येकापर्यंत व्हिडिओ पोहोचवा की जेणेकरून दुश्मन जरी आपल्याला त्रास करीत असला तर भांडण तंटा मिटून गप बसून जे का जास्त भांडण वाढणार आहे ते सध्या भांडण वाढणार नाही तुमचं, जागेवर थांबून दोघांची मैत्री व्हावी. दुश्मनापेक्षा दोघांची मैत्री होऊन दोघंजण एक जीवासारखे भावाभावासारखे राहावे हीच अपेक्षा करतो ह्या प्रत्येक ह्याच्यामध्ये. आणि हे साधा आणि सोपा उपाय करा आणि भांडणा तांडणाची मुक्ती घ्या. म्हणून जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. मित्रांनो, चला आपण परत दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटणार आहे. चला, राम राम.